मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण काहीही काम न करता आपण पैसे कशा पद्धतीने कमवू शकतो. कारण बऱ्याच लोकांना वाटतं की लाईफमध्ये passive income असला पाहिजे, मला काहीही काम न करता पैसे आले पाहिजे, मला माझा महिन्याचा खर्च माझा काहीही काम न करता येणाऱ्या पैशांमधून म्हणजे फायनान्शियली फ्रीडम मला असला पाहिजे, अशी बऱ्याच लोकांची लाईफमध्ये मित्रांनो इच्छा असते. पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ते कशा पद्धतीने आपण साध्य करू शकतो आणि हे प्रॅक्टिकली पॉसिबल आहे का. तर यस मित्रांनो, शंभर टक्के का प्रॅक्टिकली हे पॉसिबल आहे की आपण काहीच काम न करता सुद्धा आपण पैसे कमवू शकतो. आता आपण जर पाहिलं ब्र जगामध्ये ब्रॉडली पैसे कमवायचे चार मेजर प्रकार आहेत. जगामध्ये चार प्रकारे पैसा कमवला जातो मित्रांनो, आणि त्यातला एक प्रकार असा आहे की त्याच्यामध्ये आपल्याला काहीही काम करावं लागत नाही. आता सगळ्यात पहिली कॅटेगरी बघा, पैसे कमवतात लोक जगामध्ये एम्प्लॉई. एम्प्लॉई काय करतो, आठ तास त्याचा वेळ देतो, त्याचं टॅलेंट देतो आणि आठ तासाच्या बदल्यात त्याला काय मिळतात, त्याला त्याचा पगार मिळतो, महिन्याला त्याचा फिक्स त्याला सॅलरी मिळते. दुसरा तो झाला एक प्रकार पैसे कमवण्याचा. दुसरा प्रकार आहे सेल्फ एम्प्लॉई. सेल्फ एम्प्लॉई म्हणजे काय करतो, तो स्वतःचं एक दुकान टाकतो की दुसऱ्याकडे जॉबला जाण्यापेक्षा तो काय करतो, एक स्वतःचं ऑफिस किंवा स्वतःचं दुकान टाकतो, शॉप टाकतो किंवा स्वतःची प्रॅक्टिस करतो स्वतः स्वतः, आणि त्याच्या बदल्यात त्याला त्याच्या आठ दहा तासाची त्याच्या बदल्यात त्याचा वेळ जातो, त्याच्या बदल्यात त्याला प्रॅक्टिसचे काय मिळतात, त्याला पैसे मिळतात किंवा दुकानावरती तो जेवढा वेळ देतो तेवढ्या वेळ दुकान जेवढा वेळ उघडं असतं त्या वेळेचे त्याला त्याला काय मिळतं, पैसे मिळतं, बरोबर. हे झाली दुसरी कॅटेगरी, एम्प्लॉई आणि सेल्फ एम्प्लॉई. तिसरी कॅटेगरी मित्रांनो पैसे कमवायची कमवण्याची आहे जगामध्ये, ती म्हणजे businessman category, business category, businessman लोक. बिझनेसमॅन लोक म्हणजे काय की त्यांच्याकडे काय असतात, त्यांच्याकडे हजारो लोक काम करत असतात, शेकडो लोक त्यांच्याकडे काम करत असतात, शंभर दोनशे पाचशे हजार दहा हजार एक एक लाख एम्प्लॉई मोठमोठ्या बिझनेसमॅन लोकांकडे कामाला असतात. तर हे लोकांकडे साठी पैसे कसे मिळतात, तर एम्प्लॉई त्यांच्यासाठी काम करतात, प्रोडक्शन करतात, सर्व्हिसेस देतात आणि त्याच्या बदल्यात काय होतं, बिझनेसमॅनला काय मिळतात, त्याच्या बदल्यामध्ये पैसे मिळतात प्रोडक्ट आणि सर्व्हिसेस विकून. ही झाली तिसरी कॅटेगरी बिझनेसमॅन. एम्प्लॉई पाहिली आपण, सेल्फ एम्प्लॉई पाहिली आपण, बिझनेसमॅन पाहिली आपण, आणि चौथी कॅटेगरी मित्रांनो म्हणजे इन्व्हेस्टर. आता इन्व्हेस्टर ही कॅटेगरी अशी आहे मित्रांनो, इन्व्हेस्टरला कुठल्याही प्रकारचं काम करावं लागत नाही, इन्व्हेस्टरला पैशासाठी काम करावं लागत नाही, इन्व्हेस्टरला पैसा त्याच्यासाठी इन्व्हेस्टरसाठी मित्रांनो काम करत असतो. तर यस, आपल्याला काहीच काम न करता जर आयुष्यात पैसे कमवायचे असतील तर मित्रांनो आपल्याला इन्व्हेस्टर कॅटेगरीमध्ये यावं लागेल. आता इन्व्हेस्टर काय करतो बघा, इन्व्हेस्टर काय करतो, पैसे लावतो आणि त्याच्या बदल्यात त्याला पैसे मिळतात, म्हणजे पैशाने पैसा कमवतो इन्व्हेस्टर, काम करून पैसे कमवत नाही. आणि सगळ्यात सुखी कॅटेगरी मित्रांनो लाईफमध्ये कुठली असेल तर इन्व्हेस्टर कॅटेगरी. ना त्याला कोण एम्प्लॉई कामावाले का बघावं लागत नाही, ना त्याला रेको रिपोर्टिंग घ्यावं लागत नाही, ना त्याला प्रोडक्शन व्यवस्थित चाललंय का बघावं लागत नाही, कुठल्याही प्रकारे त्याला कंपनीच्या ऑपरेशनमध्ये लक्ष द्यावं लागत नाही. इन्व्हेस्टर काय करतो, एक चांगली सक्सेसफुल कंपनी पाहतो आणि त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करतो आणि ती कंपनीने जेवढं प्रॉफिट कमवते तर त्याचा हिस्सा इन्व्हेस्टरला त्याचा प्रॉफिट, डिव्हिडंड, बोनस, त्या शेअरचा रेटचा वाढलेले फायदे हे मित्रांनो इन्व्हेस्टरला मिळत असतात. त्याच्यामुळे आपण काय करायचं मित्रांनो, आपल्याला लगेच आपण इन्व्हेस्टर होऊ शकतो का डायरेक्ट? आपल्याकडे काय लगेच पन्नास कोटी, दहा कोटी, शंभर कोटी इन्व्हेस्ट करायला आहेत का जेणेकरून आपल्याला आपला महिन्याचा खर्च त्याच्यावरती भागन? आपल्याकडे लगेच एक कोटी आहेत का, दहा कोटी आहेत का, शंभर कोटी आहेत का? नाही आहेत, बरोबर का नाही? तर समजा आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, आपल्याला तेव्हा एक कोटी, दहा कोटी, शंभर कोटीचा इन्व्हेस्टमेंटचा पोर्टफोलिओ बनवावा लागेल, जेणेकरून तो पोर्टफोलिओ आपल्यासाठी काम करेल, आपल्याला पैशांसाठी काम करायची गरज लागणार नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला एक पंधरा ते वीस वेगवेगळ्या सेक्टरच्या कंपन्या घ्यायच्या, म्हणजे बँकिंगमधल्या टॉपच्या चांगल्या दोन कंपन्या, आय टीमधल्या टॉपच्या दोन चांगल्या कंपन्या, फार्मामधल्या टॉपच्या दोन कंपन्या, पेंट सेक्टरमधल्या टाक टॉपच्या दोन कंपन्या, कन्झ्युमर गुड्समधल्या टॉपच्या दोन कंपन्या, कन्स्ट्रक्शनमधल्या, रिअल इस्टेटमधल्या चांगल्या दोन कंपन्या, बरोबर का नाही? तर मोटरी ऑटोमोबाईलमधल्या चांगल्या दोन कंपन्या, अशा वेगवेगळ्या सेक्टरच्या तुम्ही चांगल्या टॉपच्या दोन तीन दोन तीन दोन तीन कंपन्यांमध्ये मित्रांनो स्टेक घेतला, आपला पैसा इन्व्हेस्ट करत राहिला. हळूहळू काय करायचं, दर महिन्याला जेवढे पैसे कमवते त्यातले वीस टक्के, तीस टक्के, पन्नास टक्के जेवढी तुमची बचत होते ती एस आय पीच्या माध्यमातून त्या पंधरा वीस कंपन्यांमध्ये तुम्ही टाकत राहायचं आणि हळूहळू त्या कंपन्यांमध्ये मित्रांनो तुमचा स्टेक वाढवायचा, स्टडी करायचा की कुठली बँक मला चांगलं रिटर्न देऊ शकते, कुठली I T company मला चांगलं रिटर्न देऊ शकते, कुठल्या कंपनीचा R O C R O E चांगला आहे, डेट फ्री कंपन्या कुठल्या चांगल्या आहेत, कुठल्या कंपनीची मॅनेजमेंट चांगली आहे, प्रमोटरचं होल्डिंग कुठल्या कंपन्यांमध्ये चांगलं आहे, प्रोडक्शन प्रोडक्ट क्वालिटी कुठल्या कंपन्यांची चांगली आहे, सेल्समध्ये ग्रोथ किती होती. म्हणजे थोडंसं इन्व्हेस्टरला काय करावं लागेल, फक्त तुम्हाला तुम्हाला अभ्यास करावा लागेल. आलं लक्षामध्ये मित्रांनो, master in trading and investment नावाचा कोर्स आहे, एम टी आय नावाचा कोर्स आहे, एकदम प्रोफेशनली ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित शिकवल्या जातील. तीन महिन्यांचा ऑनलाईन कोर्स आहे, तर त्याच्या डिटेल्स लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर ज्या लोकांना शक्य आहे त्या लोकांनी आपला M T I course, master in trading and investment course हा नक्की आवर्जून मित्रांनो करून घ्या. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही ह्याच्यामध्ये स्वतःचं करिअर करायचं आहे तर मित्रांनो आपली भारतीय शेअर मार्केटच्या माध्यमातून आपण आर्थिक साक्षरता समाजाच्या कानाकाना कोपऱ्यापर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे. तर तुम्हाला भारतीय शेअर मार्केटच्या माध्यमातून फ्रँचायझी घेऊन आर्थिक साक्षरता लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मित्रांनो तुम्ही भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन काम करू शकता. आणि मित्रांनो त्याच्यासोबतच तुम्हाला एक चांगला बिझनेसची अपॉर्च्युनिटीसुद्धा तुम्हाला आहे. तर ज्यांना शेअर मार्केटमध्ये बिझनेस करायचा आहे, फ्रँचायझी घ्यायची आहे, तर आपली लिंक दिलेली आहे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावरती क्लिक करा आणि तुमची डिटेल्स भरा. आपली टीम तुम्हाला कॉल करेल. आणि तुम्हाला जर काही शंका असेल, काही डाऊट असेल तर लगेच सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरवरती मित्रांनो कॉल करा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये पाठवा. आणि तुम्हाला नेक्स्ट कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे तर तुमचं सजेशनसुद्धा मित्रांनो मला चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये प्रोव्हाइड करा.